आपण देवगडला चाललो होतो.
आपल्या गाडीतला तेल काही संपलं तर भावांना आम्हाला 100-200 रुपये फोन पे करा.
आज आता आलोय आपण जवळ जवळ आसपास आलोय. ते देवगडचा फाटा आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. मित्र तर थोडे पुढे गेलेले आहे, आपण चाललो आहे देवगडला. देवगड मध्ये आलो आता, तुम्ही बघू शकताय जे बैल हे बा जो जे आपण देवगडला आलो होतो, जिथं आपला मित्र ऊस खात होता. जे जे लय पब्लिक आली होती. मग आपण मित्रांनो, हे देवगडचं प्रवेशद्वार आहे, तुम्ही बघू शकताय. आम्ही आता चाललोय मधी, चला बघूया काय. मित्रांनो, इथं भरपूर पब्लिक आली होती, तुम्ही बघू शकता. हे देवगडचं मधलं नजारा आहे, बघा तुम्ही. बघा मित्रांनो, कसं बनवलं आहे देवगडला, तुम्ही बघू शकता. लय म्हणतोय.
आता आम्ही देवगडला आलो. आता देवगडला आलो तर आमचे मित्र परिवार होते, तर आता आम्ही इकडे चाललो होतो पुढं गंगेपाशी. तर तुम्हाला गंगेचा नजारा दाखवतो.
मित्रांनो, आपण आलेलो आहे गंग्याजवळ, तुम्ही बघू शकता किती पब्लिक आलेली आहे. चाललो आहे आता आम्ही गंगेजवळ, तुम्ही बघू शकता आपले मित्र आहे. एवढी पब्लिक आलेली आहे भावांनो, तुम्ही गंगाजवळ बघू शकताय किती छान नजारा आहे गंगेजवळ, बघा तुम्ही. मित्रांनो, गंगा आपण आपल्या मित्रासोबत आलो होतो. जे ड्रायव्हर बर का, योगेश भाऊ ड्रायव्हर आहे आपल्या गाडी, ड्रायव्हर योगेश भाऊ आहे. हा, त्यांचा डायलॉग कोणता आहे भाऊ?
हा.
हा, एकच डायलॉग आपला. जे गंगेचा नजारा आहे.
नमस्कार मित्रांनो, दादा.
हे बघू, गंगेला बघू शकताय मित्रांनो किती पाणी आहे. बघा मित्रांनो, मासे भरपूर आहे याच्यात बरं का. मित्रांनो, मासे बघा तुम्ही किती आहे याच्यात. मित्रांनो, असे 20 रुपये तिकीट घेऊन बोटमध्ये फिरत्या बघा तुम्ही. मित्रांनो, चाललो आहे आता आपण घरी, तुम्ही बघू शकताय. देवगडवरून आता सीधा घरी जाणार आहे आम्ही. हे आपले सुमित भाऊ बघा. देवगडच्या गेटपासून आपण बाहेर आलेलो आहे बघा. जे आपले मित्र योगेश भाऊ, प्रेम भाऊ, कुणाल भाऊ, बघा कशी गाडी चालवत आहे आपला योगेश भाऊ. मित्रांनो, इथं कोणाचं तरी लग्न होतं, तुम्ही बघू शकताय पब्लिक नाचत आहे. इथं नवरदेवची गाडी बघा. मित्रांनो, जो आपला पहिला ब्लॉग, लाईक शेअर फॉलो करा प्लीज. बाय, चला.